मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरतीबाबत आज आपल्याला थोडी चर्चा करायची आहे. आपणा सर्वांना माहीतच आहे की शिक्षक भरतीचा जो फेज फर्स्ट आहे विदाऊट इंटरव्ह्यू, त्याच्यामध्ये जवळपास 11,000 पेक्षा जास्त उमेदवारांची, शिक्षक उमेदवारांची शिफारस निवडीसाठी केलेली आहे. आणि त्यानंतरचा जो राऊंड आहे तो राऊंड शक्यता आहे की हा रूपांतरित राऊंड येणार आहे, कारण पहिल्या फेजमध्ये ज्या समांतर आरक्षणामुळे रिक्त राहिलेल्या जागा आहेत त्या अगोदर भरल्या जातील आणि त्यानंतर वैध इंटरव्ह्यू खाजगी शैक्षणिक संस्था ज्या आहेत त्यामध्ये ज्या संस्था चालकांनी वैध इंटरव्ह्यू हा ऑप्शन घेतलेला आहे त्यांचा राऊंड सुरू होणार आहे. आणि या राऊंड बाबतीत आपण बरीचशी चर्चा केलेली आहे, कारण आमचे जे शिक्षक उमेदवार आहेत त्या शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण झालेला आहे की 1:3 ऐवजी 1:10चा हट्ट का? म्हणजे शिक्षण संस्था चालक जे आहेत त्यांनी 1:3 ऐवजी 1:10चा हट्ट मुलाखतीसाठी शिक्षक उमेदवारांचा धरलेला आहे आणि त्यासाठी ते कोर्टात गेलेले आहेत आणि कोर्टात ते जिंकले सुद्धा म्हणतात. आता कोर्टात जिंकल्यामुळे एका पोस्टसाठी 10 उमेदवारांची शिफारस खाजगी शैक्षणिक संस्थेकडे करण्यात येणार आहे. म्हणजे एका विषयाची, समजा एखादी इंग्लिशची पोस्ट आहे, मग आता या इंग्लिशच्या पोस्टसाठी इंग्रजी विषय शिकवण्यासाठी ही जर 9-10च्या गटासाठी असेल तर याला जे क्वालिफिकेशन पाहिजे BA English B.Ed, तर BA English B.Ed झालेले 10 उमेदवार पाठवल्या जातील आणि त्यापैकी एका उमेदवाराची निवड शिक्षण संस्था चालकांना करायची आहे. आणि ही जी निवड शिक्षण संस्था चालकांना करायची आहे त्यासाठी त्यांना 30 गुण दिलेले आहेत आणि या 30 गुणावरच ही निवड होणार आहे. मित्रांनो, आमच्या मनामध्ये जो प्रश्न निर्माण झालेला आहे की 2017ला 1:10चं प्रमाण होतं, त्यानंतर ते शासनाने 1:3 असं केलेलं होतं. मग हा बदल शासनाने कशासाठी केला होता आणि का केला होता, हा एक प्रश्न आहे याच्यामध्ये.
दुसरा प्रश्न असा निर्माण झालेला आहे की 1:3 प्रमाण शिक्षण संस्था चालकांना का मान्य नाही, त्यासाठी त्यांनी कोर्टाची पायरी का ओलांडली? हा सुद्धा एक प्रश्न आमच्या शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये साहजिकच उत्पन्न होत आहे. आणि तिसरा प्रश्न असा निर्माण होतो की जेव्हा हे 30 गुण शिक्षण संस्था चालकांना दिलेले आहेत तर 10 उमेदवाराची मुलाखत घेऊन ज्या उमेदवाराला 30 पैकी जास्तीत जास्त गुण मिळतील त्याचं सिलेक्शन होणार आहे. मग ही जी पद्धत आहे ही पारदर्शी होईल का? असे प्रश्न बऱ्याचशा शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत. मित्रो, याच्यामध्ये समजून घेण्याचा एक भाग आहे तो असा आहे की ज्या काही अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत यांना शासनाकडनं कुठले कुठले ग्रँट मिळतात, म्हणजे कुठल्या कुठल्या प्रकारामध्ये यांना अनुदान मिळते. मग हे अनुदान मिळून सुद्धा यामध्ये जे काही शिक्षक भरती केली जाते त्याचे अधिकार शासनास का नाहीत, त्याचे अधिकार संबंधित संस्था चालकांना का आहेत? या टाईपचे सुद्धा प्रश्न आमच्या शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये उभे राहिलेले आहेत. कारण काय, जेव्हा एखाद्या शैक्षणिक संस्थेला अनुदान मिळते त्यामध्ये वेतनाचं अनुदान असते मित्र, वेतन अनुदान. आता वेतन अनुदान आपण कशाला म्हणतो, तर त्या शैक्षणिक संस्थेमध्ये जो कर्मचारी वर्ग आहे त्या कर्मचाऱ्यांचा जो काही पगार असतो तो पगार करण्यासाठी जो ग्रँट मिळतो त्याला वेतन अनुदान असं म्हटलं जाते. पगार म्हणजे एखाद्या शैक्षणिक संस्थेमध्ये जे कर्मचारी असतात त्या कर्मचाऱ्यांचं वेतन देण्यासाठी जे अनुदान मिळते त्याला वेतन अनुदान असे म्हणतात. हे झालं वेतनावरचं अनुदान. दुसरा आणखी एक आहे, दुसरा जो ग्रँटचा याच्यामध्ये प्रकार आहे तो एक आहे, तो म्हणजे नॉन सॅलरी ग्रँट. म्हणजे सॅलरी ग्रँट कर्मचाऱ्यांचा पगार करण्यासाठी, नॉन सॅलरी ग्रँट शैक्षणिक संस्थेमधील इतर जे काही साहित्य खरेदी असते किंवा जे काही इतर वेतनाच्या व्यतिरिक्त जो खर्च शैक्षणिक संस्थेमध्ये होते तो भागवण्यासाठी नॉन सॅलरी ग्रँट सुद्धा त्यांना मिळतो. आणि तिसरं आणखी या शैक्षणिक संस्थांना म्हणजे खाजगी अनुदान प्राप्त ज्या शैक्षणिक संस्था असतात त्यांना तिसरं काय मिळते तर मित्रो, तिसरं त्यांना त्यांची जी इमारत असते त्या इमारतीचं भाडं सुद्धा मिळते. मग एवढ्या गोष्टी या अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेला शासनाकडनं मिळतात. मग शैक्षणिक संस्थेचं कार्य काय आहे? तर शैक्षणिक संस्थाचं जे कार्य आहे ते आहे त्या संस्थेमधल्या अपॉइंटमेंट करणे म्हणजे नियुक्ती करणे आणि त्या संस्थेचं प्रशासन बघणे. हाच या शैक्षणिक संस्थेचा याच्यामधला मुख्य भाग आहे. मग असं असताना सुद्धा यामध्ये जे काही मनुष्यबळ लागते, शिक्षक किंवा नॉन टीचिंग म्हणतो आपण, शिक्षकेतर कर्मचारी लागतात, हे जे यांच्या ज्या अपॉइंटमेंट करण्याचा अधिकार आहे हा शासनाला स्कूल कोडनुसार नाही, तो त्या संबंधित शैक्षणिक संस्थेला दिलेला आहे. परंतु पवित्र पोर्टल आल्यानंतर हे पूर्ण अधिकार शासनाने काढले होते, पण त्यानंतर बऱ्याचशा शैक्षणिक संस्थेची जे काही युनियन आहे ते कोर्टात गेली आणि कोर्टाने याच्यामधला एक मध्यम मार्ग असा काढलेला आहे की शिक्षण संस्था चालकाचे नियुक्तीचे जे अधिकार आहेत ते अबाधित ठेवले आहेत, परंतु त्याला थोडस असं शॉर्टलिस्ट केलेलं आहे. आणि ते कशा प्रकारे, तर त्यांनी कोर्टाने असा आदेश दिलेला आहे की काही हरकत नाही, अपॉइंटमेंटचे अधिकार तुमचे आहेत, अपॉइंटमेंट तुम्हालाच करायची आहे, परंतु तुम्हाला टॅटच्या स्कोअरनुसार एकास 10 म्हणजे एका पोस्टसाठी 10 उमेदवार पाठवण्यात येतील आणि या 10 उमेदवारांचं सिलेक्शन त्यासाठी तुम्हाला 30 गुण देण्यात येतील, अध्यापनासाठी 15 गुण आणि पर्सनल इंटरव्ह्यूसाठी 15 गुण, आणि या 30 पैकी ज्या उमेदवाराला हायेस्ट गुण मिळतील त्याची तुम्हाला नियुक्ती करता येणार आहे. हा याच्यामधला मित्र हो मध्यम मार्ग काढला.
परंतु माझ्या मनामध्ये प्रश्न असा राहते की मग 1:10 नंतर शासनाने GR काढला होता की नाही, आम्ही 1:10 नाही पाठवत तुम्हाला, तुम्हाला आम्ही 1:3 पाठवतो, मग 1:3 ऐवजी 1:10च पाहिजे असा हट्ट शैक्षणिक संस्थांनी केला आणि त्यासाठी त्या कोर्टात गेल्या आणि कोर्टातून त्यांनी पुनश्च हा GR कायम ठेवलेला आहे की एका पोस्टसाठी 10 उमेदवारच पाठवल्या जाणार आहेत. मग आता प्रश्न असा निर्माण होते की आपल्याला आपल्या शैक्षणिक संस्थेमध्ये शिकवण्यासाठी मनुष्यबळ पाहिजे, ते शिक्षकी रूपात पाहिजे, तुम्हाला जे शिक्षक उमेदवार पाहिजेत, क्वालिफाईड पर्सन पाहिजेत. त्याच्यासाठी शासनाने प्रत्येक म्हणजे गटानुसार शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता सुद्धा तुम्हाला ठरवून दिलेली आहे. मग मनुष्य म्हणजे जे काही शिक्षक उमेदवार घेण्याचा हट्ट का नाही, आम्हीच तो शिक्षक उमेदवार नेमू, हा हट्ट का आहे, असा प्रश्न सर्वसामान्य शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि निर्माण होणं हे साहजिक आहे, कारण याच्यामध्ये शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या अंतर्गतच हे सर्व काही येते. मग शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या अंतर्गत ज्या स्थानिक स्वराज्य संस्था येतात, ज्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, ज्यामध्ये नगर परिषदच्या शाळा आहेत, ज्यामध्ये महानगरपालिकांच्या शाळा आहेत, त्यांना इंटरव्ह्यू नाही. त्यांना तुम्ही विदाऊट इंटरव्ह्यू म्हणजे त्या ज्या पोस्ट आहेत त्या तुम्ही भरलेल्या आहेत. आणि दुसरं जे डिपार्टमेंट आहे खाजगी शैक्षणिक संस्था, हे सुद्धा तुमच्याच अंडरमध्ये आहे, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्याच अंडरमध्ये आहे. मग इथं इंटरव्ह्यू का, आणि इंटरव्ह्यू का, आणि तुम्ही काढलेला जो GR आहे 1:3चा त्याला विरोध का, मग 1:10चा हट्ट का, असे प्रश्न जे आहेत आमच्या शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत, त्याचं उत्तर कुठेतरी मिळायला पाहिजे. आणि हे उत्तर जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमचे जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या मनामध्ये एक साक्षंक आहेत ते, आणि त्यांच्या मनामध्ये साहजिकच असा प्रश्न निर्माण होतो की ही जी शिक्षक भरती आहे खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेमधली, ही मांढरे साहेबांनी जी शिक्षक भरती स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पारदर्शक पद्धतीने केली, त्यांनी तिथं हे पण सांगितलं होतं की तुम्हाला अमुकच जिल्ह्यात नोकरी लावून देतो, अमुकच जिल्हा परिषद मध्ये लावून देतो, असे काहीतरी एजंट फिरतात, तुम्ही त्यांचं रेकॉर्डिंग करा आणि त्यांच्यावर पोलीस केस सुद्धा तुम्ही करा. इथपर्यंत मांढरे साहेबांनी ही भरती पारदर्शकपणे केलेली आहे.
मग आमची मांढरे साहेबांना ही सुद्धा विनंती राहील की ही सुद्धा खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेमधली भरती त्याच धर्तीवर पारदर्शकपणे झाली पाहिजे. त्यासाठी काही उपाययोजना करता येत असतील तर आपण जरूर कराव्या. ही आपल्याकडे जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांची एक आपल्याकडे विनंती राहणार आहे. कारण 30 गुण त्यांना दिल्यानंतर ती भरती पारदर्शक होईल का, ही प्रत्येक शिक्षक उमेदवाराच्या मनामध्ये साशंकता आहे. त्यामुळे ही जे त्यांना समजा त्यांच्या मनामध्ये जी शंका निर्माण झालेली आहे त्या शंकेचं निरसन व्हायला पाहिजे. म्हणून आमच्या मनामध्ये आम्ही एक प्रश्न विचारतो, 1:3 ऐवजी 1:10चा हट्ट का? आमचा असा प्रश्न आहे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून की खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेचा 1:3 ऐवजी 1:10चा हट्ट का? या प्रश्नाचं उत्तर जे काही न्यूज बुलेटिन येते त्या बुलेटिनमध्ये आमच्या शिक्षक उमेदवारांना मिळावं करिता हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. मित्र, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. आपण माझ्या न्यूज चॅनलवर जर नवीन असाल आणि अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर तुम्ही त्याला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अशा प्रकारचे जे काही व्हिडिओ आहेत ते नोटिफिकेशन्सद्वारे प्राप्त होतील. म्हणून मित्रो, आजचा माझा प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून आहे, खाजगी शैक्षणिक संस्था चालकांचा 1:3 ऐवजी 1:10 हा हट्ट का? हा आजच्या व्हिडिओमधला सर्वात मोठा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर शासनाकडनं मिळावं ही अपेक्षा. तर ठीक आहे, मी आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आता आजच्या आपल्या या चर्चेला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्रांनो.